आखतवाडे नेरी रस्ता बनलाय मृत्यूचा सापळा. पाचोरा तालुक्यातील आखतवाडे गावावरून जाणाऱ्या नेरी गावाकडे जाणाऱ्या रस्त्यावर मागील सहा ते सात महिन्यापूर्वी काम सुरू करण्यासाठी मोठमोठे खडीचे ढीग टाकण्यात आले व लवकरच काम सुरू होणार म्हणून लोकांमध्ये समाधान व्यक्त करण्यात आले. परंतु आजपर्यंत ते ढीग तसेच पडून असल्यामुळे व पावसाळा सुरू असल्यामुळे रहदारीस खूप मोठा अडथळा निर्माण होत आहे व या रस्त्यावर खडीमुळे खूप मोठा अपघात होण्याची दाट शक्यता नाकारता येत नाही. यामुळे काही अपघात झाल्यास व कोणाच्या जीवाचे काही बरे वाईट झाल्यास जबाबदार कोण हा प्रश्न येथे अनुत्तरित आहे. तरी सदरील ठेकेदार यांनी या विषयाकडे लक्ष देऊन त्वरित काम सुरू करावे किंवा सदरील खडीचे ढीग त्वरित उचलावेत, अन्यथा ग्रामस्थ तीव्र आंदोलन करण्याच्या तयारीत आहेत. C N I Maharashtra news साठी उपसंपादक दीपक गटरी, जळगाव पाचोरा.
नमस्कार, C N I Maharashtra चॅनेलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण आखतवाडे गावावरून नेरी जाणाऱ्या रस्त्यावर उभे आहोत आणि नेरी रस्त्यावर आपण मागे पाहू शकतो की मागील सहा ते सात महिन्यापासून या रस्त्यावर अ, खडीचे ढीग टाकून ठेवले आहे आणि त्या खडीच्या ढिगांमुळे आता ऐन पावसाळ्याच्या दिवसात रहदारीस खूप मोठा अडथळा निर्माण होतो आहे आणि यामुळे अ, खूप मोठा अपघात होण्याची शक्यता आहे. वारंवार सार्वजनिक बांधकाम विभाग असेल यांनाही या गोष्टीची कल्पना दिली होती, पण आजपर्यंत कुठलीही लिगल प्रोसिजर होताना दिसत नाही. तर या ठिकाणी जर कुठला अपघात झाला तर त्यास नेमकं जबाबदार कोण असणार आहे? लोकप्रतिनिधी असणार आहे की स सार्वजनिक बांधकाम विभागाचे जे कोणी अधिकृत लोक असतील ते असणार आहे की अ, ठेकेदार अस कोण असणार आहे? आणि आजपर्यंत वारंवार या गोष्टींची विचारपूस करण्यात येते की नेमका हा ठेकेदार कोण? जर ठेका ठेकेदारांचं आणि असं अ, चर्चा आहे की ठेकेदार असं म्हणतात की याची अजूनपर्यंत कुठली ग्रँड नाही, मग ग्रँड नव्हती तर इथून खडी टाकण्याचं अ, काय उद्दिष्ट होतं? तरी आज खूप या रस्त्यावर खूप मोठा अपघात होण्याची शक्यता नाकारता येत नाही. म्हणून जे कोणी संबंधित असतील त्यांना एक विनंती असेल की त्यांनी लवकरात लवकर या रस्त्याकडे अ, लक्ष द्यायचं आहे आणि जर समजा ग्रँड नसेल तर या ठिकाणी जी खडी पडली त्या खडीचं नेमकं काय करायचं की ते तिच्यामुळे अपघात होणार नाही. मी C N I महाराष्ट्रासाठी दीपक गडरी, उपसंभा.